हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 6:30 वाजलेले आहेत. आजचा वार सोमवार आहे, तारीख आहे 15 सप्टेंबर आणि आज आहे अविधवा नवमी. तर आज आहे श्राद्ध, म्हणजे माझ्या सासूबाई सवासीन वारल्यात, त्यामुळे अविधवा नवमी दिवशीच आम्ही श्राद्ध करतो. तर इकडे मी अगोदर पाणी भरून घेत आहे आणि घरची म्हणजे साफसफाई मॉर्निंगला मी लवकर केलेली आहे. म्हणजे आज ना सवळ्यात हा स्वयंपाक केला जातो, म्हणजे ही पूर्ण घरची साफसफाई झालेली आहे अगोदर. मग त्यानंतर मी आंघोळ करून पाणी भरून घेतलेलं आहे. म्हणजे आता पूजेला, स्वयंपाकाला जे स्वयंपाक बनणार अनसूट पाण्याचा बनणार. तर इकडे देवासाठी छोटा अंडा भरून घेतलेला आहे आणि 2 अंडे मी भरून ठेवलेले आहेत. आणि इकडं संग संग स्वयंपाकाची तयारी मी करत आहे. म्हणजे आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार, परत बाकीच्या चटण्या वगैरे हे सगळं मी बनवणार आहे. तर नियोजन मी अगोदरच करून ठेवलेलं आहे की कशा पद्धतीनं काय काय बनणार. म्हणजे यानं ना खूप मोठी मदत होते, कमी वेळामध्ये सगळी कामं आपली झटपट होतात. तर चहा बनलेला आहे, अगोदर मी चहा घेतला, बाकीच्यांनाही सगळ्यांना चहा दिलेला आहे. गॅरेजला गेलेले, दिनेश पण कॉलेजला जाणार आहे. म्हणजे आज दिनेशला सुट्टी नाही आहे. म्हणजे <laughs> कसं आहे, आता कामाचं जास्त लोड असला तर असं वाटतं की दिनेश घरी असावं, पण त्याचं कॉलेज पण आहे. तर असो, इकडं अगोदर मी सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवत आहे. म्हणजे सगळ्यांचं जेवण झालं की मग त्यानंतर मी पुरणपोळीचा स्वयंपाक, म्हणजे जे श्राद्धाचं स्वयंपाक आहे ते मी नंतर बनवणार आहे. तर आता मी बाहेर आलेले आहे, वातावरण पण छान झालेलं आहे, बाहेरची कामं पण आवरलेले आहेत, रांगोळी काढून घेतलेले आहे. आता आलेले आहे मी किचनमध्ये. दिनेश गॅरेजला गेला होता, आत्ता आलेला आहे आणि म्हणत आहे, मम्मी जोपर्यंत की कॉलेजचं टायमिंग होतं तोपर्यंत मी तुझी काही मदत करतो. तर इकडं मी चटणीसाठी डाळी भिजत घातलेल्या आहेत रात्री, म्हणजे हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ आणि मुगाची डाळ. तर या तिन्ही डाळ्या वाटून घ्यायच्या आहेत. तेच म्हणत आहे दिनेशला की तू मिक्सरला डाळ वाटून दे, कारण नंतर लाईट गेली की मग हे पण काम होणार नाही आहे माझं आणि लेट पण होतो. म्हणजे 12 वाजेपर्यंत मला पूर्ण स्वयंपाक करायचा आहे. ज्या पाहुण्यांना मला आमंत्रण द्यायचं होतं त्यांनाही मी 12चाच टायमिंग दिलेला आहे, 12 वाजेपर्यंत ते पण येतील. परत सगळ्यांसाठी एक वेळा स्वयंपाक, मग त्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक, देवपूजा, परत आता फोटो वगैरे ठेवून पूजन करणं. तर खूप जास्त काम आहे आणि वेळ कमी आहे, म्हणजे 12 वाजेपर्यंत सगळं कंप्लीट झालं पाहिजे. तर इकडं मी कोथिंबीर काढून घेतलेली आहे, म्हणजे कोथिंबीर मी निवडून धुवून ठेवलेली आहे, तर प्लेटात काढून घेतली. परत इकडं आता मी बनवत आहे भात वरण. आणि हे म्हणत होते की पूजा झाल्याशिवाय जेवण करणार नाही आहे, तर म्हणलं जेवण करू नका पण नाश्ता तरी करा. तर त्यांच्यासाठी मला सुशेला बनवून द्यायचा आहे आणि वरण भात पण बनणार. तर इकडे हिरव्या मिरच्या मी काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे आता चटण्या कशा पद्धतीने बनतील. तर इकडे उडदाची डाळ धुवून घेतलेली, म्हणजे जी डाळी मी भिजत घातलेल्या होत्या सगळ्या धुवून दिलेल्या आहेत. आणि या डाळीमध्ये आता 2 चमचे दही, थोडंसं मीठ, एक आल्याचा तुकडा आणि 2-4 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर टाकून वाटण करायचं आहे आणि नंतर वरून तडका द्यायचा आहे. म्हणजे अशाच पद्धतीने या चटण्या बनतात. तर इकडं चणा डाळीची चटणी, मुगाची चटणी बनवायची नाही, मुगाचे वडे बनवायचे. तर दिनेशला म्हणलं की पाणी न टाकता ते डाळ वाटायची आहे. पण नंतर दिनेश विसरला, म्हणजे जसं चटणी बनवली ना तशा पद्धतीने मुगाची डाळ पण तो वाटलेला होता आणि एकदम पातळ ते झालेलं होतं मिश्रण, त्यामुळे मला वडे करता आले नाही त्याचे. तर मी काय केलं, परत मुगाची डाळ भिजत घातलेली आहे वडे बनवण्यासाठी. हे काम मात्र डबल टेबल झालं. तर इकडे बघू शकता एकदम पेस्टच बनवलेली आहे, तर याचे वडे कसे बनणार. तर मी तसंच उचलून साईडला ठेवलेलं आहे आणि परत मी दुसरी डाळ मुगाची भिजत घातलेली होती. तर जी इकडं भाजीचं काढून घेतलेलं होतं थोडंफार घेतलं आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे पसारा जास्त होणे, एक तर खूप सारा पसारा ते झालेलाच आहे आणि स्वयंपाक तरी बनवायचाच आहे. आणि तसं तर पुरणपोळीचा स्वयंपाक बनत असताना <laughs> खूप सारा पसारा होतोच होतो, तरी पण मी संग संग उचलत राहते. तर इकडं बघू शकता कशी कामं आज वाढवायची कामं होत आहेत. एक तर दिनेशने ती मुगाच्या डाळीची पेस्ट बनवून ठेवली आणि मला हे डबल काम लागलं. आणि त्यानंतर दूध मी गरम करायला ठेवलेलं होतं आणि सगळे तिथंच थांबलो, दिनेश पण इथेच आहे, मी पण इथंच आहे, तरी पण त्या दुधाकडे दुर्लक्ष झालं आणि दूध उतू गेलं. जेव्हा आपण बघत राहतो त्यावेळी ते गरमच होत नाही आणि ज्यावेळेस आपण दुसऱ्या कोणीतरी कामात लागतो त्यावेळेस मात्र ते उतू जातं. हे होतच असतं माझ्यासोबत प्रत्येक वेळी. पण आज खूप गोंधळ आहे, म्हणजे सगळी कामं वेळेत आवरायची आहेत पण त्यामध्ये डबल टिबल कामं होतच आहेत. तर असं इकडं सगळं दूध जे आहे ना सांडलेलं होतं सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि पुरणासाठी डाळ काढलेली आहे मी. तर इकडं हे 1 ते 1.5 किलो चणा डाळ मी घेतलेली आहे. डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आणि डाळीच्या डबल पाणी टाकून डाळ शिजत ठेवायची आहे. जोपर्यंत की पुरणाला डाळ शिजत आहे तोपर्यंत मी देवपूजा करून घेते, कारण नंतर खूप लेट होणार आहे मला. आणि तसं तर बघा आता अगोदर स्वयंपाक बनला, वरण भात आणि सुशलाही मला बनवायचा, हे करण्यामध्येच मला 8-8:30 वाजलेले होते. आणि इकडे चटणी नाही <laughs> वड्यासाठी मी इकडे डाळ परत भिजत घालत आहे. जी अगोदर भिजू घातलेली होती त्याची तर पेस्ट बनलेली आहे, आता त्याचं काय करणार, वडे तरी बनणार नाहीत. परत मी मुगाची डाळ भिजत घातली, डाळ धुवली आणि डाळीच्या डबल पाणी टाकून ठेवलेलं आहे. तासभर ठेवलं तरी डाळ लवकरच भिजली जाते. आणि इकडं हे जे डाळीचं कुकर आहे मी तिकडच्या बर्नरवर ठेवलेलं आहे आणि इकडे ठेवलेली मी तडका पॅन. जे हे चटणी आहेत अगोदर मी तडका देणार आहे. तर यामध्ये मी घेतलेले 2 ते 3 चमचे तेल, म्हणजे यामध्ये 2 फोडण्या म्हणून तयार होतील. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकले, थोडंसं हिंग टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि ही फोडणी आपल्याला चटणीमध्ये ओतायची आहे. म्हणजे शेंगदाण्याची चटणी, तिळीची चटणी हे पण बनवली जाते, पण मी 2 प्रकारच्या चटण्या इकडे बनवलेल्या आहेत. छान मिक्स केलेलं आहे आणि सगळ्या चटण्या वगैरे जेही आता स्वयंपाक बनत आहे सगळं झाकून मी इथंच किचन काउंटरवर ठेवलेले आहेत, कारण आता खूप साऱ्या <laughs> रेसिपी बनणार आहेत. तर अगोदर मी यांचं आवरून देते. तर इकडे सुशेल्यासाठी मुरमुरे घेतलेले आहेत, पाणी टाकलेलं आहे आणि छान पाण्यात भिजून पाणी पिळून काढायचं आहे. आणि इकडं कांदा, हिरवी मिरची सगळं मी अगोदर चिरून घेतलेलं आहे. फक्त हे सगळे मुरमुरे पाण्यातून मी काढून घेत आहे, पाणी गच्च पिळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे मी. आपण साबूत शेंगदाणे डाळीवर टाकू शकता, पण मी वाटून टाकत असते. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलं, कढीपत्ता आणि कांदा आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. परतून घेऊया. एकदम कांदा गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा नाही, हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर आणि टोमॅटो टाकायचा आहे. तर एक टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलं आणि कोथिंबीर एकदम बारीक मी चिरून घेतलेली आहे. आणि इकडं कांदा पण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये कोथिंबीर थोडीशी हळदी पावडर टाकून परतून घेऊया. आणि जे भिजवलेले मुरमुरे त्यामध्ये मी मीठ आणि शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे. थोडीशी साखर पण मी फोडणीमध्ये टाकलेली आहे, म्हणजे टेस्ट छान येतो. टोमॅटो टाकलं, परतून घेतलेलं आहे. नंतर मी भिजवलेले मुरमुरे टाकले, परतून घेऊया. एकदम मस्त असा सुशेला बनून तयार झालेला आहे. आणि इकडं कुकरलाही 2 शिट्या झालेली, एक वेळा बघूया की डाळ शिजली का नाही. म्हणजे पाणी थोडंसं जास्तच मी टाकलं, म्हणजे कुकरला शिटी होत होती तर थोडंसं पाणी येत होतं त्यामधनं. तर काही नाही, नंतर मी गॅस बंद केलेलं, म्हणजे 2-3 शिट्या झालेल्या आहेत. आता एक वेळा चेक करूया डाळ शिजली का नाही पुरणासाठी. पण अगोदर मी बाबांचा आवरून देते. सुशेला बनलेले पण बाबा खाणार नाहीत. वरण भात बनलेला आहे, थोडंसं खातील कारण वरण भात पण तितकं आवडत नाही त्यांना, भाकर जेवण करतात. पण आज मी काही भाकर वगैरे बनवलेली नाही कारण श्राद्ध आहे त्यामुळे. तर मी इकडे बाबांसाठी आंबील बनवत आहे. म्हणजे या पाण्याला मी लसणाची फोडणी दिलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं ज्वारीचं पीठ मी एक बेटर करून यामध्ये टाकलं, छान मिक्स केलेलं आहे आणि छान शिजवून घेतलेलं आहे. तोपर्यंत माझ्यासाठी इकडे चहा बनलेला आहे. म्हणजे जोपर्यंत पूजन होत नाही तोपर्यंत मी काहीच खाणार नाही, फक्त चहा घेतलेला आहे, म्हणजे एक एनर्जीची आपल्याला गरज आहे. तर एक वेळा मी डाळ चेक केलेली आहे, पुरणासाठी तितकी परफेक्ट डाळ शिजलेली नाही, तर मी थोडंसं कोमट पाणी टाकून आणखीन परत मी कुकर लावलेला आहे. आणखीन 2 शिट्या झाल्या, हरभऱ्याची डाळ परफेक्ट शिजते पुरणासाठी. तोपर्यंत मी बाबांना जेवायला वाढलेलं आहे. म्हणजे आंबील मी बनवलेलं आहे, वरण भात, बाबांचं जेवण होत आहे. आता मी अगोदर देवपूजा करून घेते कारण नंतर खूप लेट होणार आहे, कारण स्वयंपाकाचा तरी आता बघा भरपूर वेळ जाणार आहे त्यामध्ये. म्हणून म्हटलं अगोदर देवपूजा करायची जोपर्यंत की पुरणाची डाळ शिजते तोपर्यंत. तर इकडे देव सगळे उचलून मी किचन काउंटर ठेवलेले आहे, देवारा मी स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि लसूण मी रात्री सोलून ठेवलं होतं खूप सारं, तर लसूण मी वाटलेला आहे. म्हणजे तुम्ही जाता इकडं आणि तिकडे दोन्हीकडे तुझी पळपळ होत आहे, तर हो आज खूप पळपळ होणार आहे, कारण आता एकही काम माझं व्यवस्थित होत नाही. कारण दररोज कसं आहे, स्वयंपाक अगोदर करते नंतर मी देवपूजा करते, नाहीतरी अगोदर देवपूजा करते नंतर स्वयंपाक करते, म्हणजे पळपळ होऊ नये. पूजा करते वेळेस ना कोणी डिस्टर्ब करू नये असं वाटतं, पण आज तसं होणार नाही. आज निवांत कुठलंच भेटणार नाही मला, 12 वाजेपर्यंत सगळंच कंप्लीट करायचं आहे. आणि बाबांचं पिण्याचं पाणी संपलेलं आहे, तर इकडं मग भरून ठेवले, ते पण पाणी गरम करायचं आहे मला. तर लसूण वाटलेलं आहे आणि भरडा मी इकडं मिक्सरला काढून घेतलेला आहे. म्हणजे हरभऱ्याची डाळ वाटीवर मी मिक्सरला मोठी मोठी वाटून घेतली, म्हणजे जसं रवाळ रवाळ वाटून घ्यायची आहे. आणि ताटलीमध्ये काढून घेतली. यामध्ये मसाले टाकलेले, जसं थोडीशी हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली, अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि हिरवी मिरची पेस्ट टाकायची, पण ते नव्हती माझ्याकडे म्हणून मी लाल मिरची पावडर टाकलेली. छान मिक्स केलं आणि मळून घेतलेलं आहे. आणि इकडं पाणी ठेवलेलं आहे, पाण्याला उकळी येईपर्यंत हे भरडा मी मळून मुटके करून घेतलेले आहेत. आता उकळत्या पाण्यामध्ये हे मुटके आपल्याला सोडायचे आहेत. हे शिजेपर्यंत मी देवपूजा करून घेते. तर इकडं याला उकळी आलेली आहे, भरडा शिजत आहे. आणि इकडं जे आरतीचं ताट आहे त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून ठेवलेलं आहे, म्हणजे नंतर <laughs> म्हणजे पटकन क्लीन होईल नंतर थोडंसं भिजल्यानंतर. बाबांचं जेवण झालेलं आहे. तर बाबांनी ते सांगितलं की पाहुणे येतील 12 वाजेपर्यंत, तुम्ही पण या. म्हणजे बाहेर गेल्यानंतर लवकर घरी येत नाहीत आणि एक असं फोन लावल्यानंतर फोन पण उचलत नाही आहेत, त्यामुळे त्यांना अगोदरच मी सांगितलेलं आहे.
आणि आता इथे देवांना मी भैया पावडर लावून छान स्नान घासून घासून स्नान घालत आहे. म्हणजे पितांबरी घेतलेली नाही आहे मी, कारण पितांबरीमध्ये खूप सारं केमिकल असतं, त्यामुळे मला भैया पावडर ठीक वाटत आहे. तर भैया पावडर लावून मी देवांना छान घासून घासून स्नान घातलेलं आहे. आणि इकडं तोपर्यंत भरडा पण शिजलेला आहे. तर अगोदर हा भरडा सगळा मी ताटलीत काढून घेतलेला आहे आणि याचे छोटे छोटे तुकडे करून ठेवलेले आहेत. नंतर व्यवस्थित ते फोडून फोडणी द्यायची आहे किंवा आपल्याला मिक्सरलाही फिरवलं तरी पण चालतं. तर इकडं बघू शकता माझे हात कसे झालेले आहेत. म्हणजे देव घासल्यामुळे असं झालेलं आहे. जे पितळ तांब्याच्या धातूचे भांडे घासले ना, थोडंसं हात असे होतात. तर इकडं डाळ मी आणखीन एक वेळा चेक केलेली आहे. तर डाळ शिजलेली आहे परफेक्ट, पण आमटीसाठी कट काढण्याचा ऑप्शन राहत नाही कुकरमध्ये, म्हणून नंतर डाळ शिजल्यानंतर मी थोडंसं कोमट पाणी टाकलेलं आहे आणि शिजत ठेवलेलं आहे. म्हणजे एक उकळीचा वेट करूया, तोपर्यंत देवांना घासून स्नान घालते. <laughs> म्हणजे तुम्ही म्हणसाल किती पळपळ होत आहे, एकही काम कंप्लीट होईना. तर हो, आज असंच झालेलं आहे. तर फायनली देवांना सगळ्या मी भैया पावडर लावून छान घासून घासून स्नान घातलेलं आहे आणि देवपाट्यावर ठेवलेलं आहे. आणखीन त्यांना आणखीन एक वेळा पाण्यानं स्नान घालायचं आणि मग कॉटनच्या कपड्यानं पुसायचं, हळदी कुंकू चंदन लावून मगच मी देवपाट्यावर विराजमान करते. पण इकडं हे जे पाणी टाकून मी ठेवलेली होती डाळ, त्याला पण उकळी आलेली आहे. तरी अगोदर मी कट काढून घेतलेला आहे आणि यामध्ये गूळ साखर टाकून मी शिजत ठेवते. म्हणजे पुरण शिजायला थोडासा वेळ जास्त लागेल, तोपर्यंत मी देवपूजा कंप्लीट करून घेते, कारण त्यानंतर जे आहे ना आमटी, हे भरडा वगैरे हे सगळं मला करायचं आहे. तर डाळीमधलं पूर्णपणे कट काढून घेतलेले, झाकून ठेवलेलं आहे. आणि हे जे आता डाळ आहे यामध्ये आपल्याला साखर आणि गूळ टाकायचं आहे. तर थोडा वेळ मी गॅसवर ठेवलं, जे हे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्ण आटून जाईल. आणि इकडे मी गूळ घेतलेला आहे आणि साखर घेतलेली आहे. म्हणजे मी एकच घालत नाही, दोन्ही थोडं थोडं घालते, यानं पुरणाला टेस्ट खूप छान येतो. तर गूळ मी इकडं फोडून घेतलेला आहे आणि म्हणजे थोडासा मोठा मोठा फोडला तरी पण चालेल, कारण आता हे पुरण शिजणारच आहे. गूळ मेल्ट झाल्यानंतर पुरण थोडंसं पातळ होईल. तर काही नाही, कमी गॅसवरती एक सलग चमचा फिरवत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे पुरणाला टेस्ट पण छान येतो आणि एकदम छान पुरण बनून तयार होतं, एकदम पेढ्यासारखं. तर इकडं साखर आणि मी गूळ टाकलेला आहे आणि छान मिक्स करून घेऊया. जसे मेल्ट झालं थोडंसं पातळ होईल, मग नंतर कमी गॅसवरती आपल्याला हे पुरण छान थिक होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तिकडे मी ठेवलेलं आहे पाण्यामध्ये चिंच टाकून, म्हणजे पंचामृत बनणार आणि आमटी बनणार, त्या हिशोबाने थोडीशी चिंच मी इकडं पाण्यात टाकून उकळी काढून घेत आहे. आणि या पुरणामध्ये टाकूया आता 2 चमचे विलायची पावडर आणि चुटकीभर मीठ टाकलेलं आहे, यानं चव छान येते पुरणाला. आणि चमचा फिरून छान शिजवत राहायचं आहे. आणि इकडे जी मुगाची डाळ मी भिजत घातलेली होती, तर ही डाळ ही मी आता पाण्यातनं काढून घेतलेली आहे. छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये ही मुगाची डाळ टाकलेली आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, कारण अगोदरनं दिनेशनं पेस्टच केलेली होती. तर पाणी न टाकता हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ आणि अद्रक आणि लसूण टाकून मी ते वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं वाटायचं नाही, थोडंसं आपल्याला जाडच वाटायचं आहे. वाटून ठेवलेलं आहे वडे करण्यासाठी. आणि इकडे देवांना मी आणखीन एक वेळा स्नान घातलं, कॉटनच्या कपड्यानं छान पुसून घेतलेले पूर्ण पाणी आणि हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे. आणि देवांना मी देवपाट्यावर विराजमान केलेलं आहे. आणि इकडे अन्नपूर्णा आणि कासव हे मी तांदळात ठेवलेले आहेत. तर देवाची मांडणी झालेली आहे. तर फुलं घेऊन यायची आहे, तिथं रांगोळी काढायची आहे. तर अगोदर बाबांसाठी पाणी मी गरम केलेलं आहे, पाणी आणून ठेवते, म्हणजे थोड्या वेळानं बाबा पाणी प्यायला येतील, संपलेले त्यांचं पूर्ण पाणी.
आणि फुलं घेऊन येते अगोदर, म्हणजे देवपूजा कंप्लीट झाल्यानंतरच आता मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे 10:15 वाजलेले आता. म्हणजे आज टाईम ना खूप फास्ट जात आहे, कारण मला कामं जास्त आहेत. तर अगोदर मी जाऊन फुलं घेऊन आलेली आहे आणि आता अगोदर मी देवांना फुलं वाहते आणि दीप प्रज्वलित करते. म्हणजे देवपूजा कंप्लीट झाली की मग मी किचनमध्येच म्हणजे आपले कामं जे आहेत ना सुरू होणार आहेत, कारण धावपळ खूप होत आहे माझी. तेही व्यवस्थित होईना आणि हेही व्यवस्थित होईना असं होत आहे. तर देवांना मी फुलं वाहिलेली आहेत, दीप प्रज्वलित केलेला आहे आणि रांगोळी काढून घेतलेली आहे. वातावरण ठीक आहे, पण नंतर पाऊस आलेला होता. म्हणजे 3-4 दिवस झाला असंच वातावरण आहे, थोडंसं ऊन राहतं, लगेच जोरदार पाऊस येतो असं आहे. तर असो ताईंनो, मी कशा पद्धतीनं पुढची तयारी केली, पुरणपोळीचा स्वयंपाक केला, पाहुण्याचा पाहुणचार कसा केला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा, कारण याच व्हिडिओमध्ये सगळं दाखवेन. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून या व्हिडिओला मी 2 भागात डिवाईड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ जरूर बघा. Bye bye, take care. Video आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा.